नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी थोडीशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी घेऊन आले आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसनाची वडी. तर यात सुद्धा खूप प्रकार आहेत, पण ही बेसनाची वडी थोडीशी वेगळी आहे. चला तर मग आपण सुरू करूया रेसिपी. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहे, ते थोडेसे अर्धे अर्धे केलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकले आहेत. त्यानंतर लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या, त्यानंतर आलं घेतलेलं आहे, थोडंसं जिरा आहे, एक चमचा जिरा आहे. त्यानंतर आपण हे मिक्सरला छानशी याची पेस्ट करून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ घ्यायचं आहे. तर बेसन पीठ हे एक वाटी असेल, तर एक वाटी बेसन घ्यायचं. त्यासाठी तुम्ही हिरवी मिरची तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मग याच्यामध्ये आता आपण जे मिक्सरला मिरची आलं लसणाची पेस्ट बनवलेली आहे ती याच्यामध्ये टाकायचं. आणि मिरचीचा वापर थोडासा जास्त केला यात तर ही जी बेसनाची वडी आहे ती खूप छान लागेल, एकदम झणझणीत अशी लागेल. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आणि हे छानसं आता आपण मिक्स करून घ्यायचं. आणि हे छान मिक्स झाले की आपण फक्त थोडं थोडंसं पाणी ॲड करत हे मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं. खूप जास्त पाणी वापरलं तर आपली वडी व्यवस्थित होणार नाही, त्यामुळं फक्त हे बॅटर छानसं भिजून जाईल इतकंच तर बघू शकता व्हिडिओमध्ये.
इतकंच पाणी आपण यात वापरणार आहोत.
तर हां, तर आपलं हे बॅटर छानसं तयार झाले, ते आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मी एक स्टीलची डिश घेतलेली आहे किंवा तुम्ही प्लेट म्हणू शकता, त्याला मी तेलाचा हात लावून घेतलेला आहे. त्यानंतर तयार बॅटर आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. तर तुम्ही याचा एकदम पातळ थर जर केला तर वडी खूपच छान लागेल, किंवा खूप जास्त जाड असं न करता मीडियम साईज ठेवली तरीसुद्धा हे छान वाटेल. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. तर याला छानसं आपण एका चाळणीमध्ये मस्त असं वाफवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी हे आता कट करत आहे वड्या. थोडंसं थंड झालं की आपण या वड्या कटिंग करायला घ्यायच्या. तुमच्या आवडत्या आकार आकारानुसार तुम्ही या वड्या कट करू शकता. तर तुम्ही बघू शकता आता कटसुद्धा एकदम मस्त होत आहे. तर याला वाफवण्यासाठी फक्त एक चार मिनिटं लागतील आपल्याला. तर तुम्ही बघू बघू शकताय मस्त अशा ह्या वड्या आता निघलेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण जितकं बॅटर आहे तितकं तुम्ही त्या स्टीलच्या प्लेटमध्ये तेल लावून व्यवस्थित ते बॅटर त्यामध्ये ठेवून चार ते पाच मिनटं छानसं वाफवून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की वड्या इझिली निघतात. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल एकदम छान पद्धतीने आपल्या या वड्या आता निघलेल्या आहेत. तर हे आता आपण सर्व काढून घेऊया.
तर वड्याचं जर तुम्हाला साईज थोडीशी जाड हवी असेल तर तुम्ही जाड तर करू शकता, पण ह्या पातळसुद्धा खूप छान लागतात. तर त्यानंतर अशा पद्धतीने आपले ह्या आता बेसनाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची साधी सोपी रेसिपी बेसनाची कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.